भरपूर समस्या आहे ॲक्च्युली आम्ही डेली ट्रॅव्हल करतो पनवेलवरून इकडे तुर्बेला तर आज तर भरपूर पाणी भरले आणि ट्रेन पण उशीर आहे त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात hmm. आहे आणि ट्रेन समोर अर्धा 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 आहे तर इकडे प्रवाशांचे भरपूर हाल होतात आहे तिकडे तर, तर दोन बायका तर अडकल्या होत्या त्यांना तर आम्ही मिळून काढलं पण मगाशी आणि आता तर भरपूर त्रास होतो पाणी प्रवाशांसाठी काही सुविधा उपलब्ध करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी बिकॉज काही लेडीज वगैरे येतात ना तर त्यांना भरपूर त्रास होतो माझं नाव गणेश जाधव भरपूर सामना सुद्धा पडतात इथे घसून कधी कधी इथून पाय घस डायरेक्ट खाली येतात लोक दरवर्षी हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे कधीच कधी सुटणार ऐकतच नाही कोण पण लोकांना काय बोललो म्हणतात हा करतोय काम आम्ही आम्ही काहीच काम करतोय का असे बोलतात जास्त पाणी साचलं की बंद होत होता बंद करतात किथ मग इथं असं रशी बांधतात की मग त्या बोगद्यान जावं बोलतात मग तिकडून खूप फिरून जावं लागतं ते तर पाणी आता कमी आहे एवढं एवढं पाणी येतं इथं खूप कमी आहे पाणी हे बघा तुम्ही करून बघा काहीतरी काय होईल का या हा बोगदा आणि तो एक बोगदा तो बोगदा तो बंद करतात हे बी बंद करतात थोड्या आता एवढसच पाऊस चालू आहे तेवढं प्रॉब्लेम आहे आणि जास्त काय असल्यावर मग आम्ही बोलतो पोलीस लोकांना बोलतो काहीच कामाचे नाही पोलीस लोक सुमित्रा किशोर वालेकर